सर्वांना हाय हॅलो. हर्बल ब्युटी प्रोडक्टचा लाईव्हमध्ये मी रुपाली पाटील पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. ज्या कोणी मैत्रिणी लाईव्ह असतील त्यांनी लाईव्ह जॉईन करून घ्यायचं आहे. हाय हॅलोची कमेंट करायची आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते देखील मेन्शन करायचं आहे. आज आपण पिगमेंटेशनवर कुठले प्रोडक्ट यूज होतात ते आज स्पेशली जाणून घेणार आहोत, कारण की भरपूर कस्टमरांचे असे <clears throat> message येतात की फक्त पिगमेंटेशनचा सोप वापरला तर चालेल का, किंवा फेसवॉश वापरलं तर चालेल का, किंवा फक्त पिगमेंटेशनचीच क्रीम यूज केली तर पिगमेंट जाणार का, असे भरपूर कस्टमरांचे क्वेश्चन असतात. त्याचंच आज क्वेश्चनचं ॲन्सर मी तुम्हाला करणार आहे की काय प्रोडक्ट यूज करायला पाहिजे ज्यांना खूप प्रमाणात वांग आहे, पिगमेंटेशन ज्याला म्हणतो, ज्यांना खूप प्रमाणात पिंपल्सचा पण प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे. ज्यांना पिगमेंटेशनचा हायर पिगमेंटेशन आहे त्यांनी मला मेसेज करायचा आहे आणि ज्यांना पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे त्यांनी देखील मला मेन्शन करायचं आहे. आपल्याकडे हर्बल ब्युटी प्रोडक्ट असतात, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नसतो. Hundred and one percent guarantee ही आपल्या प्रोडक्टची असते. ठीक आहे, चला सगळ्यांनी हाय हॅलोची कमेंट करायची आहे. फेसबुकच्या मैत्रिणींना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करा. नंबर पिन करते मी फेसबुकवर, फास्टमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. सगळ्यांना हाय हॅलो. फेसबुकच्या मैत्रिणींना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज मेन्शन करायचं आहे. थोडा रेंजचा इश्यू आहे, नंबरसुद्धा पिन होत नाही आहे. फास्टमध्ये सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करून घ्या. आज आपण स्पेशली बघणार आहोत पिगमेंटेशनचा ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी आजचा लाईव्ह खास असणार आहे. नंबर पिन केलेला आहे. फेसबुकच्या मैत्रिणींनी पिन केलेल्या नंबरला लाईक हार्ट्स करायचं आहे. शेअरिंग मात्र थांबवायचं नाही आहे, कंटिन्यू शेअरिंग करायचं आहे. ठीक आहे, कोण कुठनं लाईव्ह बघत आहात ते देखील मेन्शन करा. फास्टमध्ये लाईव्ह जॉईन करून घ्यायचं आहे.
कोणाकोणाला पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना आपण वांग म्हणतो, चेहऱ्यावर असे पॅचेस येतात. भरपूरशा मैत्रिणींना वांगचा प्रॉब्लेम खूप प्रमाणात असतो, महिलांना आणि पुरुषांना देखील वांगचा प्रॉब्लेम असतो. त्याचे सोल्युशन आजचा लाईव्हमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांनी फास्टमध्ये जॉईन करून घ्या आणि ज्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. फेसबुकच्या मैत्रिणींनी देखील आपल्या पेजला फॉलो करून घ्या. आज एकदम महत्त्वाचा, ज्यांना पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. फास्टमध्ये जॉईन करून घ्या. पिन केलेल्या नंबरला लाईक हार्ट्स करायचे आहे. चला, बाकीची मैत्रिणी जॉईन होतात तोपर्यंत आपण लाईव्हला स्टार्ट करूया वेळ न घालवता. तर आज पिगमेंटेशन, ज्यांना खूप प्रमाणात पिगमेंटेशन पिगमेंटेशन येण्याचे एक कारण नाही, भरपूर असे कारणं असतात ज्याने आपल्या चेहऱ्यावर पिगमेंट येत असतं. गर उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा पिगमेंटचा प्रॉब्लेम जास्त होतो आणि प्रोडक्टची माहिती नसल्यामुळे कुठलेही कलत सलत प्रोडक्ट जर तुम्ही यूज केले तरीसुद्धा पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम होत असतो. ज्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते त्यामुळे देखील पिगमेंटचा प्रॉब्लेम होतो. पिगमेंट येण्याचे एक कारण नाही, पिगमेंटेशन येण्याचे भरपूर असे कारणं असतात. तर त्याचं सोल्युशन घेणंसुद्धा महत्त्वाचं असतं, कारण की आपले स्किनचे सात लेअर असतात. सात लेअर पूर्ण कव्हर झाल्यानंतर वरपर्यंत येतं म्हणजे ते हायर पिगमेंटेशन असतं. आपल्याला कसं वाटतं की सुरुवातीला चेहऱ्यावर अगदी थोडंच आहे तर आपण त्यांना म्हणजे मला जास्त नाही असं करून काही काही महिला असं दुर्लक्ष करतात. मग खूप प्रमाणात झाल्यानंतर मग ते काहीतरी मार्केटमध्ये शोधायला लागतात की पिगमेंटेशनवर काही असेल तर बघूया म्हणून. आणि पिगमेंटेशनचं असं आहे की तुम्ही आज क्रीम लावली आणि उद्या रगे लगेच त्याचा रिझल्ट मिळणार असं कुठलंही प्रोडक्ट या जगात तयार झालेलं नाही की तुम्ही आज रात्री लावलं आणि उद्या लगेच कव्हर होणार, असं होत नाही. पण सुरुवात जर तुम्हाला वाटत असेल, बारीक बारीक असे तीळसारखे असे डार्क स्पॉट यायला सुरुवात होते, त्यानंतर त्याच्या पिगमेंटमध्ये कव्हर होतं, तर ती प्रोसेस हळूहळू होते. असं आज केलं लगेच होतं असं नाही, त्याच्या आपल्याला दिसतात सुद्धा सिमटम्स आपल्याला चेहऱ्यावर दिसत असतात. पण आपण कसं करतो, दुर्लक्ष करतो आणि खूप प्रमाणात झाल्यानंतर मग आपण काहीतरी शोधायला लागतो किंवा डॉक्टरांकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट करतो. पण डॉक्टरांकडे जरी गेल्या किंवा कुठलेही ब्युटी प्रोडक्ट तुम्ही यूज केले तरीसुद्धा हा लगेच जाणारा प्रॉब्लेम नसतो. तर वेळेच्या आधी जर तुम्ही नेहमी जर स्किन रुटीन ठेवली तर हा प्रॉब्लेम तुम्हाला अजिबात येत नाही. तर आता ज्यांना स्किन रुटीन पाहिजे असेल त्यासाठी देखील हे प्रोडक्ट आज जे मी तुम्हाला शो करणार आहे ते देखील तुम्ही वापरू शकतात. आणि खूप हायर पिगमेंटेशन ज्या महिलांना आहे, पुरुषांना आहे, मुलांना आहे, मुलींना आहे, ती देखील आपले प्रोडक्ट यूज करू शकतात, जे हर्बल आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे.
तर आता बाकीच्यांचा क्वेश्चन असा असतो मला की मला पिगमेंटेशन आहे, म्हणजे कसं आहे, ज्यांच्या मला जे अननोन पर्सन असतात, लेडीज असतात, त्या ज्या नवीन असतात त्यांना माहीत नसल्यामुळे ते मला म्हणतात की पिगमेंटेशनसाठी कुठली क्रीम आहे द्या. तर मी सगळ्यांना लाईव्हमध्ये सांगू इच्छिते की पिगमेंटेशनसाठी फक्त एकच क्रीम वापरली आणि त्याने पिगमेंट जात नसतं. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही घ्या, जर आपल्याला ताप वगैरे आला तर फक्त क्रोसिन घेतलं का झालं असं होतं का? नाही, त्यासोबत तुम्हाला अँटीबायोटिक औषधीसुद्धा घ्याव्या लागतात. त्याला जे रिलेटेड असतात तसं ते पूर्ण कोर्स असतो, तो घ्यावा लागतो. त्यानंतर आपल्याला कुठंतरी त्याचा उपयोग होत असतो. घरात बसून आपण जर नुसतीच क्रोसिन घेतली तर जेवढा त्याचा असर असला, जोपर्यंत आपण टॅबलेट एक चार तास आठ तासाचा नंतर परत आपल्याला फिवर यायला सुरुवात असते, तर त्याला रिलेटेड जसं डॉक्टर आपल्याला गोळ्या देत असतो त्यानुसार स्किनची रुटीनसुद्धा असते. फक्त एकच फेसवॉश किंवा एकच क्रीम तुम्ही यूज केली आणि त्याने पिगमेंट गेलं असं होत नाही. तात्पुरता तुम्हाला फरक वाटेल, परत आहे तसा तो प्रॉब्लेम होतो. तर मी प्रत्येकाला हे सांगू इच्छिते की पिगमेंटेशनचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पूर्ण किट घ्यायची आहे जी आपल्याकडे आहे, ज्यामध्ये तुम्हाला फेसवॉश मिळेल, डे नाईट क्रीम मिळते, पिगमेंटची सिरम मिळते आणि स्किन रुटीनसाठी स्क्रब आणि पॅक असतो. हे तुम्हाला असे सहा प्रोडक्ट असतात जे प्रोडक्ट तुम्हाला यूज करायचे असतात. त्याच्यामध्ये स्किन रुटीनही होते, तुमची डेड स्किन झालेली असेल तीसुद्धा कवर व्हायला मदत होते. कारण की स्क्रब जर तुम्ही वापरला, स्क्रब स्क्रब वापरण्यासाठी काहीतरी चेहऱ्यावर होणं असं आवश्यक नसते. आठ दिवसात पंधरा दिवसात एकदा स्किन रुटीन करणं गरजेचे असतं. स्क्रब जर तुम्ही चेहऱ्यावर केला तर तुमची जी डेड स्किन आहे ती रिमूव्ह होते आणि नवीन चेहऱ्यावर आपला नवीन स्किन लेअर तयार होतो. त्यासाठी स्क्रब करणं खूप गरजेचं असतं. बाकीच्या महिलांना माहिती नाही, जे स्किन रुटीन करतात त्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगते आहे की स्किन रुटीन करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही नेहमी स्किन रुटीन केली तर तुम्हाला स्पेशली पार्लरमध्ये फेशियल वगैरे जाऊन करण्याची अजिबात गरज पडत नाही. ह्या गोष्टी ज्या महिलांना माहिती आहेत त्या स्किन रुटीन आपलं नेहमीचे आपले प्रोडक्ट घेऊन करत असतात. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी, आणि ज्यांना पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी फक्त एकच क्रीम वापरून पिगमेंट जाणार नाही. हे तुम्हाला लाईव्हमध्येच मी क्लिअर करते आहे, कारण की त्यासाठी पूर्ण हा कॉम्बो असतो जो स्किन रुटीनसाठी असतो, जो पिगमेंटसाठी असतो, जो पिंपलसाठी असतो. त्याच्यासाठी वेगवेगळे असे प्रोडक्ट असतात जे त्याचा कॉम्बो वेगवेगळा रेडी केलेला असतो. तर ही बघा, फर्स्ट येतं तुमचं हे फेसवॉश येतं. हे पिगमेंटेशनचे सोप फेसवॉश आहे. ज्यांना पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी पहिले प्रोडक्ट सांगते आहे आणि त्यानंतरून मग मी तुम्हाला पिंपलसाठी सांगणार आहे. पण आजच्या स्पेशल लाईव्ह हा पिगमेंटेशनसाठी आहे.
तर ज्या महिला पुरुष कोणीही आपले प्रोडक्ट यूज करू शकतात, सगळ्यांना रिझल्ट येतो. आपले भरपूर कस्टमरांचे रिव्ह्यू देखील आहे, तुम्ही चेकआउट करू शकतात. Herbal skin care hair care product या नावाने आपले फेसबुकवर पेज आहे आणि यूट्यूब चॅनलवर आपले हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाने आपले चॅनल आहे. ज्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी आवर्जून आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेलायकनचं बटन देखील आठवणीने प्रेस करायचं आहे. ज्या वेळेला आपला लाईव्ह स्टार्ट होणार त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. चला तर पिगमेंटेशनसाठी आपण क्लिअर करून घेऊया की हा पिगमेंटेशनचा फेस वॉश आहे. ठीक आहे, याने फेस क्लीन करायचा आहे. दोन ते तीन ड्रॉप घेतलं इनफ आहे. पूर्ण चेहऱ्याला तुम्ही व्यवस्थित क्लीनअप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याकडे ही डे क्रीम असते. याच्यामध्ये सनस्क्रीन वगैरे सगळं क्रीम एकाच क्रीममध्ये तुमचं असतं, तर त्यामध्ये वेगळं तुम्हाला आणि सनस्क्रीन वगैरे लावण्याची गरज नसते. तुम्ही घरात असा किंवा बाहेर जरी गेला तरीसुद्धा तुम्हाला डे क्रीम लावणं गरजेचं असतं. एक एक महिलांचा क्वेश्चन कसा असतो की आम्ही घरात असलो तर मग नाही लावली तर चालते का ताई डे क्रीम? तर तसं होत नाही. तुम्ही घरात राहा किंवा बाहेर जरी गेला तरीसुद्धा आपल्याला डे क्रीम वापरणं गरजेचं आहे. ज्यांना खूप प्रमाणात पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी डे क्रीम यूज करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला याच्यावर सनस्क्रीन वेगळ्याने वापरण्याची गरज नाही. घरात आता तुमचा क्वेश्चन असणार की घरात असताना कशाला यूज करायला पाहिजे. घरात असताना सुद्धा तुम्ही जेवणाच्या ठिकाणी जातात, तुमचं चपाती वगैरे तुम्ही लाटतात, तर ती गरम जी तेव्हा जेव्हा तुम्ही चपाती भाजता त्यावेळेला गरम स्टीम ही तुमच्या चेहऱ्यावर येते, तर ती डायरेक्ट चेहऱ्यावर रिफ्लेक्ट करते. त्यासाठी तुम्ही जर क्रीम अप्लाय केलेली असली तर ती एवढा इफेक्ट करत नाही चेहऱ्यावर. घरात तुमचं कामं असतात, झाडू मारतात, त्याची डस्ट चेहऱ्यावर बसते, अशी भरपूर कारणं असतात. थोडक्यात मी तुम्हाला एक्झाम्पल देते आहे की डे क्रीम ही तुम्ही घरात असा किंवा बाहेर जा जात असाल तरी डे क्रीम वापरणं गरजेचं आहे. झालं, हे फर्स्ट सांगितलं. फेस वॉशने क्लीन करायचे आहे फेस आणि त्यानंतरने दिवसामध्ये तुम्ही डे क्रीम यूज करायची आहे. त्यानंतरने परत नाईटमध्ये नाईटमध्ये परत हे आपलं जे फेस वॉश आहे यामध्ये सोप देखील असतात पिगमेंटेशनचे. तर कोणी कोणी पिगमेंटेशनसाठी सकाळी सोप वापरतात आणि रात्रीच्या वेळेला फेस वॉश वापरतात. तुमची चॉईस आहे. जर तुम्हाला रात्रीच्या वेळेला जर फेस वॉश नको असेल तर तुम्ही सोप देखील यूज करू शकतात आणि सकाळी तुम्ही फेस वॉश यूज करा. ठीक आहे, पिगमेंटेशनसाठीच आहे दोघी, सोप असू दे किंवा फेस वॉश असू दे. परत तुम्ही फेस वॉश करायचा आहे आणि रात्रीच्या वेळेला हे जे आपण सिरम दिलेलं आहे हे पिगमेंटवर हंड्रेड पर्सेंट काम करतं. हे पिगमेंटच्या रिलेटेडच असणार आहे. तर ही जी सिरम आहे ही सिरम दोन ते तीन ड्रॉप हातावर घ्यायचा आहे आणि पूर्ण चेहऱ्याला टॅप टॅप करत असं लावून पूर्ण मसाज करून पूर्ण जे हे सिरम आहे पूर्ण चेहऱ्यावर पूर्ण मसाज करत पूर्ण ॲब्झॉर्ब होईल इथपर्यंत तुला पूर्ण चेहऱ्यावर जरी लावता आलं तरीसुद्धा तुम्ही लावू शकता. ठीक आहे. डार्क सर्कल वाटत असेल तर तुम्ही पूर्ण चेहऱ्याला हे सिरम लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पूर्ण चेहऱ्याला तुम्ही हे सिरम यूज करा. आणि त्यानंतरने ही आहे आपली नाईट क्रीम, जी थिक बेसमध्ये आहे. ही नाईट क्रीम यूज करायची आहे. म्हणजे सिरम लावल्यानंतर त्याच्यावरच तुम्ही ही नाईट क्रीम लावायची आहे. ओव्हरनाईट ठेवायची. ही सुद्धा आपण फेअर अँड लवली जशी लावतो ना त्या पद्धतीने पूर्ण टॅप करत लावायची आणि पूर्ण जोराजोरात करायचं नाही, स्किन आहे. ठीक आहे. व्यवस्थितशीर हळुवारपणे मसाज करायची आहे. पूर्ण मसाज करत करत पूर्ण ॲब्झॉर्ब झाल्यानंतर पूर्ण चेहऱ्याला तसंच ठेवायची, ओव्हरनाईट ठेवायची आहे. फक्त एका दिवसासाठी करायचं नाही, हे तुम्हाला रोज करायचं आहे. ओके, ही आहे आपली नाईट क्रीम. एवढ्या चार गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या. आधी फेसवॉश करायचा आहे, त्यानंतरने तुम्ही डेमध्येही आपली डे क्रीम यूज करायची. हे डेचं झालं. नाईटमध्ये तुम्ही फेसवॉशसाठी फेसवॉश वापरू शकतात किंवा सोपही वापरू शकता. सोप मी आता घेऊन बसलेली नाही, पिगमेंटचा सोप देखील असतो. तर हे नाईटमध्ये यूज करायचं आहे. आधी सिरम यूज करा. सिरम यूज केल्यानंतर पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थितशीर मसाज करायची आहे. त्यानंतर ही आपली नाईट क्रीम लावायची आहे. हा असा तुमचा डे नाईटचा कॉम्बो होतो. हां, आता पुढचं असणार आहे आपलं स्क्रब. हे त्या कॉम्बोमध्ये जे येतं हे आपलं स्क्रब आहे, जे तुम्ही वीकमध्ये दोन टाईम करायचं आहे, दोन वेळा म्हणजे आठवड्यातनं दोन वेळा वापरायचं आहे. थोडंसं घ्यायचं आहे हातावर, थोडा पाण्याचा हात ओला करायचा आहे आणि जसं आपण नॉर्मली स्क्रब वापरतो त्या पद्धतीने स्क्रब वापरायचा आहे. हे डेड स्किन काढण्याचं काम करतं, व्हाईटनिंग ग्लोईंग करण्याचं काम हे आपलं स्क्रब करत असतं. स्क्रब हे कंपल्सरी असतं. पिगमेंटेशनवाल्यांसाठी स्क्रब आणि पॅक हा कंपल्सरी असतो. परत परत क्वेश्चन तोच विचारायचा नाही आहे. ज्या नवीन महिला आहे जे पिगमेंटेशनसाठी इन्क्वायरी करतात त्यांच्यासाठी मी सांगणार की पिगमेंटेशनसाठी तुम्हाला फुल किट घेणे गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही पूर्ण किट घेणार त्यावेळेला तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार, अदरवाईज रिझल्ट तुम्हाला पाहिजे तसा मिळत नाही. फक्त तुम्ही म्हणणार पिगमेंटेशनचं फेसवॉश वापरू, चालणार नाही. तुम्ही म्हणणार फक्त पिगमेंटेशनचीच मी क्रीम वापरते, चालणार नाही. जा जाणार, तात्पुरता जाणार आणि परत येणार, कारण की स्किन रुटीन होणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठी मी क्लिअर करते आहे की पिगमेंटेशनसाठी हा स्क्रब तुम्ही यूज करायचा आहे. नॉर्मली जसं आपण स्क्रब यूज करतो तसं थोडंसं पाणी घ्यायचं, हातात घेतल्यानंतर पूर्ण चेहऱ्याला स्क्रब लावायचा आहे आणि हळूहळूवार राऊंड दिशेने पूर्ण चेहऱ्याला मसाज करत करत एक पाच मिनटं मसाज करत क्लीनअप त्यानंतर करून घ्यायचं आहे. हे स्क्रबने तुमचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स वगैरे असतील जे नाकावर येतात, इथं येतात, तर ते तुम्ही व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे. तर तुमचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतात ते देखील रिमूव्ह होतात, स्किन अगदी ग्लोईंग आणि स्मूथ होते याच्याने. ओके, त्यानंतर पुढचं प्रोडक्ट आपण बघणार आहोत जे पॅकमध्ये असणार आहे. हे जे आहे हे पॅक आहे आपला, हा जो आहे हा पॅक आहे जो थोडंसं रोज वॉटर घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं स्क्रब झाल्यानंतरची प्रोसेस आहे. आधी तुम्ही स्क्रब करायचं आहे, स्क्रब झाल्यानंतर तुम्ही हे पॅक आहे जो पिगमेंटेशनसाठी असतो, हा पॅक तुम्ही थोडंसं थोडं वाटीत घ्यायचं आहे, थोडंसं तुमच्या चेहऱ्याला जेवढं लागणार तेवढ्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. थोडंसं रोज वॉटर मिक्स करायचं, मिक्स झाल्यानंतर ब्रशच्या साहाय्याने पूर्ण चेहऱ्याला वरच्या दिशेने असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पूर्ण चेहऱ्याला हे पॅक लावून घ्यायचं आहे. पॅक हे पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर वॉश करायचं आहे. पॅक लावल्यानंतर जर तुमची लूज पडत असेल स्किन, तीसुद्धा टाईट होण्याची काम करतं. जे पिगमेंट झालेलं आहे त्याला कमी करण्याचं काम करत असतं. त्यासाठी तुमच्या स्किन रुटीनमध्ये स्क्रब आणि पॅक असणं जास्त गरजेचं असतं. इथपर्यंत महिलांना क्लिअर झालं, मॅसेज करायचा आहे. आज पिगमेंटेशनसाठी आजचा लाईव्ह स्पेशल आहे. पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम ज्यांना आहे, ज्यांना आपण वांग म्हणतो त्यांच्यासाठी, तर कसं यूज करायचं ते मी अगदी तुम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे. आणि एकच मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगणार की प्रत्येक वेळेला एकच क्वेश्चन करू नका की फक्त क्रीम आणि फक्त फेसवॉश वापरलं तर जाणार का, तर तसं करू नका. सुरुवातीला तुम्ही पूर्ण किट कॉम्बो घेणं गरजेचं असतं. जर तुम्हाला प्रॉपर असा रिझल्ट जर पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण कॉम्बो घ्यायचा आहे आणि प्रॉपर पद्धतीने मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही यूज केलं तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला रिझल्ट मिळणार. माझे असे भरपूर कस्टमर आहे की ज्यांना पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम होता, त्यांचे पिगमेंट हे कवर झालेले आहे, पूर्ण प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे. हे मी पूर्ण तुम्हाला आजचा लाईव्हमध्ये सांगते आहे आणि बाकीच्यांचे मी रिव्ह्यू देखील आपल्या फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर आणि आपला जो यूट्यूबवर चॅनल आहे त्यामध्ये देखील मी शो केलेला आहे, ज्यांना आपल्या प्रोडक्ट ज्यांनी आपले यूज केलेले आहे त्यांनी. ठीक आहे, तर आणि एकदा तुम्हाला जर समजलं नसेल तर परत एकदा मी क्लिअर करते. पिगमेंटेशनचं किट पूर्ण घ्यायचं आहे. हा पिगमेंटेशनच्या सोप फेसवॉश आहे, याच्याने व्यवस्थितशीर फेस क्लीन करायचा आहे आणि त्यानंतरने हा आपला डे क्रीम आहे, डे क्रीम लावून घ्यायची आहे. याच्यावर तुम्हाला वेगळं सनस्क्रीन, लोशन, जेल वगैरे काही लावायची गरज नाही. पूर्ण या डे क्रीममध्येच तुम्हाला मिळून जातं, तर त्यामध्ये तुम्हाला वेगळं काही अप्लाय करायची गरज नाही. आता भरपूरांचा क्वेश्चन असतो की यावर पावडर लावलं तर चालेल का? लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. चेहऱ्यावर काहीतरी असणं गरजेचे असतं, कारण की सूर्याचे किरण ज्या डायरेक्ट आपल्या चेहऱ्यावर रिफ्लेक्ट करतात, किरणांचा पूर्ण चेहऱ्यावर इफेक्ट होत असतो, त्यासाठी क्रीम अप्लाय करणं गरजेचे असतं. जे सनस्क्रीन असतं हे तेच आहे, डे क्रीममध्ये तेच तुम्हाला मिळणार आहे. रात्रीच्या वेळेला आठवणीने तुम्ही परत फेस वॉशने किंवा सोपने फेस क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरने तुम्ही हे सिरम यूज करायचं आहे जे पिगमेंटवर काम करतं. दोन तीन ड्रॉप हातावर घ्यायचे आहे आणि त्यानंतर पूर्ण चेहऱ्याला मसाज करत पूर्ण जिरवून घ्यायचं आहे. पूर्ण चेहऱ्याला लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. जिथं तुम्हाला पॅचेस आहे तिथं प्रॉपर पद्धतीने पूर्ण मसाज करत पूर्ण ॲब्झॉर्ब होणार तोपर्यंत व्यवस्थितशीर हळुवारपणे या सिरमने तुम्ही मसाज करून घ्यायची आहे. तसंच ठेवायचा आणि त्याच्यावर ही नाईट क्रीम यूज करायची आहे. आता प्रत्येकांचा क्वेश्चन असतो की ही नाईट क्रीमच वापरतो आम्ही, याच्याने पिगमेंट जाणार, तर तसं करू नका. बाकीच्यांकडनं जरी तुम्हाला माहिती मिळाली असेल तर ती अपूर्ण माहिती मिळालेली आहे, कारण की मी माझ्या कस्टमरांना जेवढ्यांना पण मी पिगमेंटेशनसाठी जो किट देते तर ही मी पूर्ण किट त्यांना देत असते. फक्त एकच क्रीम किंवा एकच फेसवॉश मी देत नसते. पूर्ण किट ते वापरतात आणि त्यानंतरच त्यांना रिझल्ट बघायला मिळतो. त्यासाठी तुम्हाला पण लाईव्हमध्ये सांगते आहे की फक्त एवढीच क्रीम वापरली आणि पिगमेंट जातं असं कुठल्याही क्रीमने होत नसतं. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं असेल तर ही नाईट क्रीम तुम्ही पूर्ण चेहऱ्याला लावायची आहे, पूर्ण मसाज करत फुल नाईट तसंच ठेवायचे आहे आणि सकाळी नंतर तुम्ही फेसवॉशने चेहरा क्लीन करू शकतात. आणि स्क्रब आणि जो मी तुम्हाला पॅक सांगितला होता तो आठवड्यातनं फक्त दोनच वेळा यूज करायचा आहे. आता बाकीच्यांचा क्वेश्चन असणार की हे घेणं कंपल्सरी आहे का? हो, तर मी म्हणणार की हे घेणं कंपल्सरी आहे, कारण की स्किन रुटीन देखील तुमची होऊन जाते. तुम्हाला वेगळ्याने फेशियल वगैरे करायची गरज पडत नाही, कारण की तुमचा हा डेली रुटीनच्या पूर्ण कॉम्बो देखील होऊन जातो, पिगमेंटेशनवर पण काम करून जातो. ज्यांना पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सुद्धा काम होतो. फक्त पिगमेंटेशन्सच्या जागेवर तुम्हाला पिंपलचा फेसवॉश दिला जातो आणि सिरमच्या जागी तुम्हाला जेल वगैरे दिलं जातं, एवढाच फरक असतो. किट मात्र सगळं सेम आहे पिंपलवाल्यांसाठी, फक्त पिंपलसाठी तुम्हाला जो फेसवॉश आहे तो तुम्हाला पिंपलच्या फेसवॉश आणि पिंपल्सच्या सोप यावर दिला जातो. ठीक आहे, तर हे जे स्क्रब आणि जो पॅक आहे तो कंपल्सरी आहे यूज करणं प्रत्येकाला. ज्यांची नॉर्मल स्किन आहे, ज्यांची ड्राय स्किन आहे, ज्यांची ऑइली स्किन आहे, त्यांच्या ऑल स्किन टाईप आहे हे स्क्रब आणि पॅक. तर हे कंपल्सरी सगळ्यांनी घ्यायचं आहे. आठ ते पंधरा दिवसामध्ये नॉर्मल ज्यांची स्किन आहे ते देखील यूज करू शकतात. याचा काही साईड इफेक्ट नसतो. ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स ज्यांना खूप प्रमाणात येत असतात तर तुम्ही हे स्क्रब केलं तर अगदी सुंदर चेहरा क्लीनअप होऊन जातो आणि त्यावर तुम्ही ही पॅक यूज करून घ्यायची आहे. ही पॅक तुम्ही रोज वॉटरमध्ये मिक्स करा, व्यवस्थित पेस्टसारखी बनवायची आहे आणि थिक लेअर पूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचा आहे. त्याच्याने कसे तुमची स्किन टाईट होते, डेड स्किन निघण्यास मदत होते, चेहरा चांगला ग्लो करतो, व्हाईट होतो. तर हे सगळं स्किन रुटीनचा काम आहे, तर हे तुम्ही यूज करणं कंपल्सरी आहे. त्यानंतरने पूर्ण चेहरा क्लीन झाल्यानंतर थोडंसं जर तुम्हाला चेहऱ्यावर ड्रायनेस वाटत असेल तर तुम्ही डे क्रीम त्याच्यावर लावून घेऊ शकता. कर जर तुमच्याकडे लोशन असेल लोशन लावून घेऊ शकतात आणि तेही नसेल तर तुम्ही हे सिरम घ्यायचं, दोन तीन ड्रॉप घेऊन घ्यायचे आणि पूर्ण चेहऱ्याला मसाज करत लावून तसंच सोडून द्यायचं आहे, कारण की पॅक लावल्यानंतर चेहरा हा ड्राय पडतो, त्यासाठी सांगते आहे. तर तसंच ओपन ठेवायचं नाही, पॅक लावून घेतल्यानंतर काहीतरी चेहऱ्याला परत अप्लाय करून तसंच ठेवायचं आहे. ठीक आहे, यामध्ये तुमचं कसं आहे की तुमचं फेशियलचं सुद्धा काम होऊन जातं यामध्ये आणि तुमची स्किन रुटीन देखील होऊन जाते. जर तुम्ही व्यवस्थितशीर पद्धतीने जर स्किन रुटीन केली तर तुम्हाला वेगळ्याने आणि काही वापरण्याची गरज पडत नाही, कुठलंही प्रोडक्ट आणि नव्याने वेगळं घेण्याची गरज पडत नाही, कारण की आपले जे प्रोडक्ट आहे हे हर्बल आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट तुम्हाला नसणार आहे. गॅरंटी ही तुम्हाला लाईव्हमध्ये देते आहे. डॉक्टरांकडे भरपूर महिलांनी इलाज करून देखील माझ्याकडचे प्रोडक्ट त्यांनी घेऊन यूज केलेले आहे आणि त्यांना रिझल्ट देखील मिळालेला आहे. जर तुम्हाला असलं स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर आवर्जून मला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला आणि काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर विचारू शकता. ठीक आहे, थोडंसं फेसबुकवर प्रॉब्लेम येतो आहे रेंजचा इश्यू असल्यामुळे, हरकत नाही, आपला लाईव्ह आता होण्यातच आलेला आहे. तर आणि कोणाला काही क्वेश्चन असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता.
आणि कोणाला काही क्वेश्चन आहे तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे. नंबर मी माझा पिन केलेला आहे, ज्यांना काही इन्क्वायरी असेल तर ते मला मेसेज करू शकतात. स्किन केअरसाठी आजचा आपला पिगमेंटेशनसाठी खास आपला आजचा लाईव्ह होता, जो फेसबुकवर आपला फर्स्ट टाईम लाईव्ह आहे आणि यूट्यूबवर आपले चॅन यूट्यूबवर आपले भरपूरसे असे लाईव्ह झालेलेच आहे, जे मैत्रिणी कंटिन्यू बघतात देखील. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी फेसबुकच्या मैत्रिणींना सांगते आहे की यूट्यूबवर आपले हर्बल ब्युटी प्रोडक्ट या नावाने आपले चॅनल आहे, त्यावर देखील तुम्ही लाईव्ह जॉईन करू शकतात. फेसबुकवर जर पॉसिबल असेल तर फेसबुक, जे फेसबुक वापरत नाही, जे आता फेसबुक वापरत नाही त्यांच्यासाठी सांगते आहे, ते यूट्यूबवर देखील आपला लाईव्ह बघू शकतात. पण बेल आयकॉनचं बटन आठवणीने प्रेस करायचं आहे की ज्या वेळेला तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल, काही क्वेश्चन असेल तर तुम्हाला लाईव्हमध्ये त्याचं ॲन्सर मिळून जातं. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनचं बटन आठवणीने प्रेस करून घ्यायचं आहे. कोणाला आणि काही क्वेश्चन असतील तर ते मला विचारू शकतात. कोणाला पिंपलसाठी प्रॉब्लेम असेल तर ते देखील, पिंपलसाठी पण सेम कॉम्बो असतो, फक्त फेसवॉश हा चेंज असणार आणि सिरमच्या जागी तुम्हाला जेल किंवा त्यासाठी वेगळं आयुर्वेदिक जे क्रीम असतं, जे स्पेशली फक्त पिंपल्सवरच यूज केलं जातं, पूर्ण चेहऱ्यावर यूज होत नाही, फक्त पिंपल्सवर. तर त्यासाठी आपण हवं तर पिंपलसाठी वेगळ्याने लाईव्ह सॉरी वेगळ्याने आपण लाईव्हमध्ये एक्सप्लेन करूया. आता पिगमेंटेशनसाठी कोणाला आणि काही इन्क्वायरी असतील तर त्यांनी मला मेसेज करायचे आहेत. ठीक आहे. कोणाला काही क्वेश्चन असतील तर मला विचारून घ्या. कसं यूज करायचं आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. ज्यांना समजलं नाही ते मला विचारू शकतात. कोणाला खूप प्रमाणात पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे, ज्याला आपण वांग म्हणतो, कोणाला प्रॉब्लेम आहे त्यांनी मला मेसेज करा करायचा आहे. तुम्हाला कितीही प्रमाणात पिगमेंटचा प्रॉब्लेम असू द्या, आपली जी हर्बल प्रोडक्टची जी किट आहे ना, एकदा वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट स्वतः बघायला मिळणार. कारण की प्रत्येक कस्टमरांचे मी आधी फोटो घेत असते, व्यवस्थित जाणून घेते त्यांची स्किन कुठल्या टाईपची आहे, त्यांना किती प्रमाणात पिगमेंटेशन आहे. कारण की बघितल्यानंतरच मला कळतं की त्यांना प्रॉपर कुठलं प्रोडक्ट दिलं जायला पाहिजे. कारण की कोणी सांगितलं मला पिगमेंट आहे, पण एकेकांना कसं असतं पिगमेंटचा प्रॉब्लेम नसतो, एकेकांना दुसरा आणि काही प्रॉब्लेम असू शकतो. त्यासाठी मी डायरेक्टली असं प्रोडक्ट यासाठीच प्रोव्हाइड करत नाही, कारण की व्यवस्थितशीर जर आपण त्यांची स्किन रिलेटेड माहिती जर आपल्याला थोडक्यात का असेना मिळून जाते तर त्यानंतर मला प्रोडक्ट देणंसुद्धा इझी पडतं. त्यासाठी मी काही गडबडीत कोणालाही प्रोडक्ट देत नसते. व्यवस्थितशीर तुम्ही विचारसरणी करून त्यानंतरने तुम्ही बुक केलं तरी चालतं, घाई गडबड अजिबात नाही. प्रॉपर ट्रीटमेंट मिळणं जास्त गरजेचं असतं. त्यासाठी माझी एवढी धगधग असते, बाकी काही नाही. देण्यासाठी तर मी कोणालाही सांगितलं पिगमेंटेशन द्या, पिंपल्स आहेत द्या, तसं मी करत नाही. प्रॉपर प्रॉब्लेम काय आहे तो व्यवस्थितशीर समजून घेते आणि त्यानंतरच प्रोडक्ट त्यांना प्रोव्हाइड करत असते. ऑनलाईन सर्व्हिस आपले सगळीकडे उपलब्ध आहे, सी ओ डी उपलब्ध नाही आहे. परत एकदा लाईव्हमध्ये सांगते आहे, सी ओ डी आपल्याकडे उपलब्ध नाही. साड्यांचं कलेक्शन जरी तुम्ही घेतलं तरी सड्डी तरीसुद्धा सी ओ डी उपलब्ध नाही. ऑनलाईन पेमेंट असतं, पेमेंट तुमचं कुठंही जात नाही. तुम्हाला तुमचं प्रोडक्ट तुमचा घरापर्यंत व्यवस्थितशीर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतेच असते. तर तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. भरपूर माझे कस्टमर आहे जे ऑनलाईन पेमेंट करून प्रोडक्ट आपले परचेस करत असतात. तर तुम्हाला पण जर हवं असेल तर तुम्ही आपले प्रोडक्ट घेऊ शकता, ठीक आहे. आणि ज्यांना सेलिंग करायची आहे, रिसेलिंग करायची आहे सॉरी, तर ती देखील आपले प्रोडक्ट रिसेलिंग करू शकतात. त्यासाठी मला स्पेशली तुम्ही मला व्हॉट्सॲप करायचं आहे. जर तुम्हाला प्रोडक्टची रिसेलिंग करण्यासाठी जर तुम्हा तुम्ही इंटरेस्टेड असतील तर तुम्ही देखील आपले प्रोडक्ट रिसेलिंग बिनधास्त करू शकता. त्यासाठी तुम्हाला काहीही इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. एक रुपया देखील तुम्हाला यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावा लागणार नाही. अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही प्रोडक्टची रिसेलिंग करू शकता, ठीक आहे. बाकीचे इन्फॉर्मेशन मी तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्ये देणार आणि रेकॉर्डिंग लाईव्ह बघितल्यानंतर कोणाला काही क्वेश्चन असतील तर मला कमेंटमध्ये मेसेज करायचे आहे. त्यांच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार. जर कमेंटमध्ये जर तुम्हाला ॲन्सर भेटला नाही तर तुम्ही मला पर्सनली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मला इन्क्वायरी करू शकतात आणि आपले प्रोडक्टची बुकिंग करू शकता, ठीक आहे. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्ह बघितला त्यासाठी तुमचे खूप मनापासून आभार. असाच तुमचा सपोर्ट कंटिन्यू असू द्या. पुढच्या लाईव्हमध्ये भेटूया आपण नवीन प्रोडक्टसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय. Thank you.